मित्रांनो नमस्कार, मी के जी Kapte. मित्रांनो, एक आठ दहा दिवसापूर्वी घडलेली सगळी घटना तुमच्यासमोर चर्चेद्वारे सांगण्यासाठी म्हणून मी हा व्हिडिओ घेऊन आलो आहे. मित्रांनो, एक सुशिक्षित इंजिनिअरिंग झालेला तरुण आठ दहा दिवसापूर्वी माझ्याकडे आला होता आणि त्यांनी सांगितलं की मी दोन उद्योग निवडले आहेत, खूप सारा सर्वे खूप सारा करून विचार करून या दोन उद्योगाचा विचार करतोय आणि मी कन्फ्युज्ड आहे की या दोनपैकी कुठला उद्योग करावा. मित्रांनो, त्याचा अभ्यास खरंच वाखाणण्याजोगा होता. दोन उद्योग त्यांनी कुठले विचार केले होते, तर एक बिस्किट मॅन्युफॅक्चरिंग करायचं आणि दुसरा उद्योग बिस्किटला लागणारं पॅकेजिंग मटेरियलचा उद्योग सुरू करायचा. आता मित्रांनो, ह्या दोन्ही गोष्टीचा विचार केल्यानंतर काही गोष्टी ज्या मी मी त्यांच्याबरोबर चर्चा केल्या, ज्या तुम्हाला सांगतोय आणि मी त्या ठिकाणी असतो, त्या व्यक्ती त्या ठिकाणी असतो तर मी कुठला उद्योग सुरू केला असता. तर मित्रांनो, पहिल्यांदा बिस्किटच्या बाबतीत बघू आपण. बिस्किट आज जर का तुम्ही मार्केटमध्ये बघितलं तर व्हरायटी ऑफ बिस्किट आहेत आणि इतक्या प्रकारचे बिस्किट आहेत की आपण त्याची नावंसुद्धा लक्षात ठेवू शकत नाही. आणि यातले जे दोन मास्टर प्लेअर आहेत मार्केटमध्ये ते एक पार्ले आणि दुसरा ब्रिटानिया. मॅक्झिमम ब्रँड यांचे आहेत, मॅक्झिमम ब्रँड यांचे आहेत, म्हणजे वेगवेगळे नावाने मार्केटला उतरतात ते. म्हणजे प्र इतक्या प्रकारचे बिस्किट बनवतात की आपण विचारही करू शकत नाही इतक्या. आणि त्याची बंबार्डिंग करतात, टी व्ही ॲड आहे, इकडे आहे, तिकडे आहे, सगळीकडनं होर्डिंग्स आहेत रस्त्यावर, पेपरला जाहिराती आहेत, इतक्या आहेत की ते सारखं हॅमरिंग करतात. आणि त्याचबरोबर त्यांच्या हातामध्ये फार मोठं बिस्किटचं मार्केट असल्यामुळं जे मोठे मोठे शॉप्स आहेत, ज्याला म्हणतो आपण डीमार्टसारखे आहेत, रिलायन्ससारखे आहेत, अशा शॉप्सच्या ठिकाणी माल डंप करतात ते. डंप म्हणजे पैसे नंतर घेऊ पण माल तुमच्या काउंटरला ठेवा, आणि मोठ्या प्रमाणात माल काउंटरवर पडतो. तुम्ही जर अशा ठिकाणी जाऊन बघितलं असाल तर थप्पीच्या थप्पी बिस्किट लागलेले असतात, म्हणजे इतक्या मोठ्या प्रमाणात माल डंप केलेला असतो त्यांच्याकडं, कारण त्यांची इन्व्हेस्टमेंट कॅपॅसिटी हेवी आहे. आता अशा मार्केटमध्ये एखादी नवीन उद्योजक ज्याच्याकडं पैसाच कमी आहे, शासनाच्या योजनेचा फायदा घेणू घेऊ इच्छितो, म्हणजे दहा टक्के स्वतःचे आणि बाकीचे गव्हर्नमेंटच्या स्कीममध्ये सबसिडीमध्ये पैशाचं इकडे तिकडे जुळवाजुळव करून नेमकं वर्किंग कॅपिटल हातातोंडावरच आहे, अशा प्रकारचा प्रॉडक्ट घेऊन जो टोटली मॅन्युफॅक्चरपासून डायरेक्ट कंझ्युमरपर्यंत जाणारा प्रॉडक्ट आहे, असा प्रॉडक्ट घेऊन जो मार्केटमध्ये उतरतो त्याची मार्केटिंगवर लागणारे बजेटसुद्धा लिमिटेड आहे. अशा प्रकारच्या या बिस्किटच्या मार्केटमध्ये त्यांनी उतरलं पाहिजे का, हा पहिला प्रश्न. कारण जिथं तुम्ही तुमची जेवढी इन्व्हेस्टमेंट आहे तीस पस्तीस लाख रुपये, तेवढं तर मार्केटिंगवर खर्च करणाऱ्या कंपन्या ज्यांच्याबरोबर मी कॉम्पिटिशन करतोय.
आणि डायरेक्टली कंझ्युमरच्या डोक्यावर हॅमरिंग करावं लागणार आहे, ते म्हणजे हे माझं बिस्किट, हे माझं बिस्किट, आणि त्याची फुल मार्केटिंग केलं तरच तो कुठंतरी चालना मिळेल. आणि तरीसुद्धा तुमच्याकडं असा मोठा कॉम्पिटिटर बसलेला आहे. हा एक प्रॉडक्ट जो त्यांनी विचार केला होता, सर्वे करून खूप विचार करून आलेला होता. आता दुसरा प्रॉडक्ट जो बिस्किटचं पॅकेजिंग करण्याचं मटेरियल तयार करायचं युनिट त्यांना करायचं होतं. तर मित्रांनो, हा आता दुसऱ्या प्रॉडक्टचा जर विचार केला तर त्याची इन्व्हेस्टमेंटसुद्धा पस्तीस चाळीस लाख रुपये होत होती. पण तो जो प्रॉडक्ट होता हा तो बी टू बीमध्ये होता, बी टू सीमध्ये नव्हता. म्हणजे डायरेक्ट कंझ्युमरकडे जायचं आणि बंबार्डिंग करायचं आणि आपला ब्रँड पहिले एस्टॅब्लिश करायचा, ह्या सगळ्या गोष्टीची झंझट तिथं नव्हती. तिथे झंझट काय होती, त्यामध्ये काय होतं की त्यामध्ये जो कंझ्युमर आहे म्हणजे जो कस्टमर आहे तो बिस्किट मॅन्युफॅक्चरिंग युनिट होता, म्हणजे बिस्किटं तयार करणारी व्यक्ती होती. कस्टमर कोण होता? बिस्किटं तयार करणारी. आणि इथं कस्टमर कोण होता? डायरेक्ट खाणारा, ज्याचा माझा कधीही संबंध डायरेक्टली येत नाही. म्हणजे मी बिस्किट तयार करतो, बिस्किट स्टोअरमध्ये ठेवतो, स्टोअरमधनं कोणीतरी घेऊन जातो, तो खातोय, त्याचा फीडबॅक मला मिळत नाही, बिस्किटमध्ये मी काय बदल करावं मला कळत नाही आणि त्याचा आणि माझा काही कॉन्टॅक्ट येत नाही. आणि जे पॅकेजिंग आहे, जिथं मी बिस्किट तयार करणारे जे पॅकेजिंग तयार करणारे लोक आहेत, ज्यांना हे पॅकेजिंग करण्यासाठी पॅकिंग मटेरियल लागतं, हे डायरेक्टली आपल्याला माहिती आहेत की हे हे लोक आहेत. ज्याला मी बी टू बी म्हणतो, की माहिती आहेत की हेही लोक बिस्किट तयार करतात, त्यांच्याकडे डायरेक्टली जाऊन त्यांच्या रिक्वायरमेंट काय आहेत ते बघून त्याप्रमाणे मी पॅकेजिंग मटेरियल तयार करू शकतो. म्हणजे काय झालं की कस्टमर कोण आहे माहिती आहे, बिस्किटमध्ये कस्टमर कोण आहे माहिती नाही. त्याच्यानंतर इथं मार्केटिंग फार मोठ्या प्रमाणात करण्याची गरज नाही, तर कस्टमर आपल्याला माहीत असल्यामुळे त्याच्याकडे पोचणं सोपं होतं आणि त्याला समजावून सांगणं सो सोपं होतं आणि आपलं प्रॉडक्ट पाहिजे तसं चेंज करणं सोपं होतं आणि त्याला देणं सोपं होतं. म्हणजे इथं मार्केटिंगवरची जी कॉस्ट आहे ती एकदम कमी होती, म्हणजे आपल्या हातामध्ये येते, थोडक्यामध्ये आपल्या हातामध्ये येते. आणि मग समजा बिस्किटमधले एक शंभर प्लेयर असतील, पार्ले ब्रिटानिया मोठे आहेतच, पण शंभर प्लेयर असतील, त्यातले अर्धा तरी असे सापडतात की नवीन येणाऱ्या उद्योजकाला सपोर्टिव्ह करण्यासाठी तयार असतात आणि ते त्याच्याकडनं थोडासा माल घ्यायला तयार असतात. म्हणजे बघा, इथं कस्टमर म्हणजे कंझ्युमर माहिती आहे, खरेदीदार कोण आहे, त्याला नेमकं काय लागतं हे मी बनवून देऊ शकतो. मला मार्केटिंग करायची गरज नाही, फार मोठी मार्केटिंग करायची गरज नाही, बंबार्डिंग करायची गरज नाही, लोकांमध्ये जाहिरात करायची गरज नाही की माझा हा प्रॉडक्ट आहे. आणि खूप सारे युनिटवाले तुम्ही त्यामध्ये जाऊ शकता. आणि प्लस त्याच्यामधनं तुम्हाला आणखी काही बिझनेस, फक्त ओनली बिस्किट पॅकेजिंग नाही, त्यातनं आणखी काही बिझनेस सुचू शकतात किंवा सापडू शकतात करत असताना.
तर आता या दोन्हीपैकी कुठला बिझनेस केला पाहिजे, ह्या दोन्हीचा ज्यावेळेस विचार केला त्यावेळेस मी जे सजेस्ट केलं, मी त्याला हे सांगितलं की तुझी लिमिटेड कॅपॅसिटी, तुझं नॉलेज खूप चांगलं आहे, तू फिरून सर्वे खूप छान केलेला आहे, लिमिटेड कॅपॅसिटी, बँकेकडनं पैसे घेऊन आपल्याला बिझनेस स्टार्ट करायचा आहे, ज्याचे हप्ते भरायचे आहेत, मार्केटिंगसाठी आपलं लिमिटेड बजेट आहे, तर ह्या दोन्ही उद्योगामधनं दोन नंबरचा उद्योग जो आहे तो म्हणजे पॅकेजिंग युनिटचा उद्योग तुम्ही करायला पाहिजे. तर मित्रांनो, जी लोक फोन करून विचारतात की धंदा कुठला करावा, तर ह्यातले जे बारकावे आहेत, खूप शेवटचे बारकावे जे आहेत ते तुमच्यासमोर सांगितलं. तर हा व्हिडिओ बघा तुम्ही आणि तुमच्या लक्षात आला असेल तर कशा पद्धतीने उद्योगाची निवड करायला पाहिजे हे जर तुमच्या लक्षात आलं असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुमचा अभिप्राय कॉमेंट करून मला सांगा की त्यातल्या यातल्या तुम्हाला तुम्ही असाल तर तुम्ही कुठला उद्योग निवडला असता, माझं योग्य आहे का चूक आहे, मी दिलेला सल्ला ते सुद्धा तुम्ही मला गाईड करू शकता. धन्यवाद मित्रांनो, बघत राहा माझं यूट्यूब चॅनल e Kapte.